नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभे करणार मनोज जरांगे पाटील यांचा मोठा खुलासा. काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बांधावर पाहणी, चिखल तुडवत शेतात फेरफटका मारून काही होत नाही. कर्जमुक्ती आणि शेतमालाला भाव यावं यासाठी मोठे आंदोलन उभारल्याशिवाय शेतकऱ्यांच्या हाती काही लागणार नाही. दिवाळीनंतर या मुद्द्यावर आपण मोठे आंदोलन राज्यात उभे करणार आहोत. त्यासाठी लवकरच राज्यातल्या शेतकऱ्यांची बैठक घेऊन पुढील दिशा ठरवू, असे मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. त्यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान एका कार्यक्रमासाठी जरांगे पाटील आले होते. त्यावेळी संपर्क साधला असता ते बोलत होते. अतिवृष्टी, पूरस्थितीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना पुन्हा उभे करायचे असेल तर कर्जमुक्तीशिवाय पर्याय नाही. कर्जमुक्तीसाठी न भूतो न भविष्यवती असे मोठे आंदोलन उभे करावे लागेल. त्यावर दिवाळीनंतर शेतकऱ्यांची बैठक घेऊन पुढील दिशा ठरवू आणि मागण्या मान्य करून घेऊ, असे ते म्हणाले. दरम्यान राज्यात विशेषतः मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे कुणबी प्रमाणपत्र वाटपाचे काम काहीसे थांबले आहे. पण 15 दिवसात कुणबी प्रमाणपत्रांचे वाटप करा, त्याशिवाय कुठलीही नोकर भरती करू नका, अशी मागणी जरांगे यांनी केली आहे. मराठा आरक्षणानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांगला निर्णय घेतला. फडणवीसांचे कौतुकच आहे, पण आता त्यांनी दिलेला शब्द पाळावा ही विनंती आहे, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. मात्र शेतकऱ्यांसाठी आम्ही आंदोलन करू असा गंभीर इशारा त्यांनी सरकारला दिला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.